राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथे 26 मार्च 2025 रोजी सुमारे 15 ते 20 जणांच्या एका जमावाने बर्डे नामक आदिवासी कुटुंबावर हल्ला केल्याची घटना घडली होती. यावेळी जमावाकडून घरातील सामानाची तोडफोड करून नुकसान करून एक महिला व एका अल्पवयीन मुलीचा विनयभंग करण्यात आला होता. या प्रकरणी राहुरी पोलीस ठाण्यात सुमारे 19 जणांवर पोस्को व ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर घटनेचा तपास उपविभागीय पोलीस अधिकारी बसवराज शिवपूजे हे करत आहेत. मात्र घटनेला 2 महिने झाले, अद्याप एकाही आरोपीला अटक करण्यात आली नाही. आरोपींना तात्काळ अटक करावी यासाठी पीडित कुटुंबाने गेल्या 3 दिवसांपासून राहुरी तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. तसेच आज पोलीस प्रशासनाला निवेदन देण्यात आले आहे. त्यात म्हटले आहे की उपोषणासाठी बसलेल्या महिलांची प्रकृती बिघडली आहे. देवळाली प्रवरा आदिवासी बर्डे कुटुंबाच्या घरावर हल्ल्याच्या घटनेला 2 महिने झाले, अद्यापही एकही आरोपी अटक नाही. आरोपींना कायद्याचा धाक नाही. राजरोसपणे आरोपी फिरताना दिसत आहेत. पीडित कुटुंबावर पुन्हा हल्ला करण्याची शक्यता नाकारता येत नाही. गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असून उपविभागीय पोलीस अधिकारी राजकीय दबावाखाली आहेत. आमरण उपोषणासाठी बसलेल्या बर्डे कुटुंबाच्या मागणीची गंभीरपणे दखल घ्यावी. तपासी अधिकारी, उपविभागीय पोलीस अधिकारी यांची तात्काळ चौकशी करून त्यांना बडतर्फ करण्यात यावे. तसेच पीडित कुटुंबाचे पुनर्वसन करण्यात यावे. अन्यथा 30 मे रोजी राहुरी फॅक्टरी येथे राज्य महामार्गावर चक्काजाम आंदोलन करण्यात येईल असे निवेदनात म्हटले आहे. दिलेल्या निवेदन देतेवेळी कुमार भिंगरे, जयेश माळी, सतीश डोळस, विकी बर्डे, रवी पवार, किरण पवार, गणेश खैरे, नानासाहेब बर्डे, रुपेश बर्डे, संभा साळवे, कान्हा बर्डे, किरण बाग, महेश भोसले, विलास डुकरे आदींसह अनेक तरुण उपस्थित होते.
एकलव्य संघटनेच्या वतीने आज रस्ता रोको आंदोलन करण्यात आला. 2 महिन्यांपासून आरोपी अटक नाही, पोलीस प्रशासनाकडून काय आश्वासन देण्यात आले?
खरं म्हणजे ही फार कायद्याच्या दृष्टीने दुर्दैवी बाब आहे की पोक्सो सारखे आणि ॲट्रॉसिटी सारखा गुन्हा संबंधितावर दाखल असताना 2 महिन्यापासून पोलीस आरोपीला अटक करत नाही. राजरोजपणे आरोपी गावात फिरतायत जसं की काही झालेलंच नाही. पण आपल्याला कल्पना आहे की गेल्या 2 महिन्यापूर्वी एका आदिवासी कुटुंबावरती भ्याड हल्ला झाला. 300-350 लोकांनी अंधारा रात्रीमध्ये लाईट बंद करून त्या कुटुंबावरती 4 महिला घरी असताना हल्ला केला. त्या घराची नासधूस केली, लाखो रुपयाचं नुकसान केलं, तिथल्या लहान लेकरांची छेडछाड केली, लहान मुलीला उचलून फेकलं, तिथल्या महिलांची छेडछाड केली, त्यांना जातीवाचक शिवीगाळ केली, अमानुष पद्धतीनं हल्ला होता. आणि म्हणून आम्ही पोलिसांसमोर जी घटना घडलेली आहे त्यामध्ये पोलिसांनी फिर्यादी व्हावं, संबंधित त्या लोकांचा जबाब घेऊन गुन्हा दाखल करावा. कायदेशीर अशी प्रक्रिया असताना सुद्धा कुठल्याही पोलिसांनी त्या संबंधामध्ये फिर्याद दाखल केली नाही आणि म्हणून शेवटी त्या कुटुंबाला आपलं म्हणणं फिर्यादीच्या माध्यमातून मांडावं लागलं. गंभीर गुन्हे दाखल असताना सुद्धा आरोपीवर त्या कायद्याचा धाक नसेल तर याचा अर्थ पोलीस त्या आरोपीला पाठीशी घालताय, कोणीतरी पोलिसावरती दबाव टाकण्याचा प्रयत्न करताय. परंतु पोलिसांना आम्ही नम्र विनंती केली की शेवटी कायद्याचा धाक इथल्या गुन्हेगारी प्रवृत्ती असणाऱ्या लोकांवर असल्याशिवाय इथला सर्वसामान्य माणूस सुरक्षित राहणार नाही. आणि म्हणून अशा गंभीर गुन्ह्यामध्ये जो कुणाचाही असो, अशा महिलांच्या बाबतीमध्ये वर्तन करणारे, गोरगरिबांच्या घरावरती भ्याड हल्ला करणारे, ते कुठल्याही जात समूहाचे असो, कुठल्याही धर्माचे असो, उद्या आदिवासींनी एखाद्या कुटुंबावरती भ्याड हल्ला केला तरी मी त्यांच्या विरोधामध्ये आंदोलन करेल, अशा मानसिकतेचे आम्ही असल्या कारणाने या गुन्ह्यामध्ये आरोपीला अटक करण्यासाठी काय झालं, डीवायएसपी कडे तपास असताना, तरुण डीवायएसपी असताना अशा पद्धतीने जर आरोपी मोकळे फिरत असतील तर मग मात्र कायद्याच्या दृष्टीने ही बरी बाब नाही. आणि म्हणून 5 दिवसापासून ते आदिवासी कुटुंब उपोषणाला बसलेलं आहे. त्यांच्या समर्थनार्थ आज हा रस्ता रोको ठेवण्यात आलेला आहे. 2 दिवसामध्ये या आरोपीच्या बाबतीमध्ये काही ठोस